अ, आपण अ, सध्या अ, यवतमाळ येथील अ, हिवरी गावात जेतवन पर्यटन स्थळ येथे आपण बघत आहात. एक बुद्धिस्ट पर्यटन स्थळ आहे आणि भव्य दिव्य असे या जागेमध्ये आपण बघू शकतात विविध प्रकारच्या अ, बुद्धांच्या मूर्त्या आहेत विविध मुद्रेमध्ये. त्यात अ, ध्यान मुद्रा आहे, अ, परिनिर्वाण मुद्रा आहे, महापरिनिर्वाण मुद्रा आणि अ, अभय मुद्रा आहे, त्याचप्रमाणे भूमिस्पर्श मुद्रा आहे. आणि आपण आता हे माझ्या पाठीमागे बघू शकतात, ही आपण संगमरवराची ही मूर्ती बघू शकतात. किती अ, म्हणजे कलाकुसरीने एकदम योग्य पद्धतीने बनवलेली आहे. आणि बोधिवृक्ष जो बिहारमधून आणलेला आहे तो इथे इथे लावण्यात आलेला आहे. बोधिवृक्षात एक वेगळीच ऊर्जा असते, ती आपण तिथे ध्यान करताना आपण अनुभवू शकता. तर हे असं भव्य दिव्य असं बांधलं. इथे अभ्यासिका केंद्र आहे, त्याचप्रमाणे इथे वि विपश्यना शिबिर होतात, अं, ध्यान साधना शिबिर होतात आणि इथे पर्यटक वगैरे भेट देतात, इथे शांतीचा अनुभव घेतात आणि थोडं त्यांना चांगलं फ्रेश वाटतं. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये प्रत्येकाला चांगलं वाटतं. आणि अशा प्रकारे हे जेतवन परिसर आहे. तर अं, पर्यटकांना काही दा मदत करायची असली तर ते इथे मदत करतात, आर्थिक सहाय्य वगैरे. आणि मागे हॉल्स आहेत विपश्य मेडिटेशनसाठी. त्याचप्रमाणे इकडे तलाव वगैरे आहे आणि तेथे तेथेही मूर्ती वगैरे केलेली आहे. आणि हा पूर्ण म्हणजे अ, परिसर आहे हा अ, म्हणजे व आसपासने जंगल एरिया लागतो. पण
आणि तुम्ही कुठून अभ्यास करून आला?
अ, मी मी स्वतः मी श्रामणेर अ, दीक्षा घेतलेली आहे, आताच काही दिवसच झाले. हो.
काय असते ही दीक्षा?
अ, श्रामणेर मध्ये आपण म्हणजे अ, धम्माचं नॉलेज घेतो. सर्व पूजापाठ वगैरे, वंदना, बुद्ध वंदना, धम्मवंदना, संघ वंदना हे सर्व पाठ करतो, त्याचा अर्थ समजून घेतो.
आणि हे कुठे होते? हे कुठे?
पंचशील, त्रिशरण. हा.
आणि हे होते कुठे तुमची?
हे जिथे जिथे आपण जिथे दीक्षा घेतली तिथे होतं.
तुम्ही कुठे घेतली?
अ, मी संभाजीनगर येथे घेतली.
अच्छा.
हो. अ,
आणि किती वर्षाची असते काय याचा कालावधी दीक्षा?
अ, कोणी दहा दिवसाचं शिबिर असतं, कोणी काही म- दोन महिने, तीन महिने, सहा महिने, जसे गुरु सांगतील, भंतेजी सांगतील, क- कसे तुम्ही तुमची इच्छा त्यानुसार. किंवा मग एखाद्याला जर कायमचं घ्यायचं असेल तर मग ते आजीवक असं असंही असतं.
त्याच्यामध्ये काय काय असतं? म्हणजे जसं तुम्ही म्हटले की अं, आजीवक असतं किंवा ज्याला दहा दहा दिवस घ्यायचे, दहा वर्ष, मग त्याचे भंतेजी कसं होत आहे, तर त्याचं काय, तसं त्याच्यासाठी काय करावं?
हम्म. हा, दहा दिवस. त्या <clears throat> त्याच्यासाठी त्यांचे नियम असतात काही, ते नियम फॉलो करावे लागतात.
अच्छा.
त्रिसरण, पंचशील फॉलो करायचं असतात.
अच्छा, याच्यामध्ये काय सर्वात उच्च कोण आहे?
त्याच्या उच्च म्हणजे?
म्हणजे आता जसं भंतेजी आहे त्याच्यात तुमच्या,
हा, थेरो, महाथेरो, महास्थवीर असे असतात त्याच्यामध्ये. हा.
अच्छा, त्या सर्वोच्च पद कोणतं?
अं, सर्वोच्च मला एवढं कन्फर्म नाही माहिती, पण असं- महाथेरो, महास्थवीर असे असतात.
थेरो. अच्छा, thank you.